हॅलो फ्रेंड, पा आमची चिंगी कशी दिसते बघा. बघा पा कशी खेळते मस्त.
वय वय भल्ली करते, वय वय भल्ली करते, वय वय भल्ली करते.
हम्म.
हा चुप चुप.
आणि ते तिची आई चंपा आणि ही चिंगी. चिंगी पा कशी छान दिसते
माऊ.
हा बू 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 बू
आहे चिंगी. सोडा तिला, सोडा बरं, सोडा बरं, सोडा सोडा ना, अरे सोडा ना दिले.
बू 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 बू.
ये इकडे ये.
आणि इकडे हिरवगार झालेलं आहे पावसामुळे. पा किती मस्त दिसते वातावरण.
ते ते माझ्याजवळ
पा सगळे हिरवगार दिसत आहे आणि मस्त खेळत आहे ही चिंगी आणि ही चंपा, चंपा राणी आणि ही चिंगी मस्त खेळत आहे.
माझं नाही आहे.
खूप छान. आवडल्यास आमची चिंगी आवडल्यास लाईक करा, फॉलो करा आणि शेअर करा. Bye bye. पा मी व्हिडिओ म्हणत आहे आणि पा किती मस्त परिसर दिसत आहे, हिरवागार परिसर दिसत आहे, छान मस्त. आणि काळा चष्मा लावलेला आहे बघा. बा शेत बघा. हॅलो फ्रेंड, कसे आहात? मजेत आहात ना? आम्ही पा आलो आहे शेतात. शेतात पा हरणी बसलेले आहे आणि मुलं पा कसं एन्जॉय करत आहे शेतामध्ये, बघू शकता तुम्ही. पा किती मस्त हरणाचा कळप शेतामध्ये बसलेला आहे आणि पा मस्त चालत आहे ते. त्यांना खायला अन्न मिळत नाही म्हणून. आणि बघू शकता ट्रॅक्टर पण आलेला आहे शेतामध्ये. पा हरण कसे दिसत आहे. आणि हा बा ट्रॅक्टर आलेला आहे शेतामध्ये साफ करण्यासाठी, बघू शकता तुम्ही. हा हा आहे धुरा. आणि ते बघा हरण, हे पा काठी उचलत आहे आणि काठी काही जाळून टाकत नाही. जाळली कोण नाही काठी? हा काठी कोण नाही जाळली? हे होती का काठी खूप दिवसाची? थुका ना तोंडातलं पागलच आहे.
हरीण दाखव, हरीण.
हरिण,
इकडे ये ना, तिकडून दाखव.
हरिण बघा इथं हराळ आहे. हराळाला मरण नसते म्हणते. हे आंबा, आंबा आहे का? हा आंबा आहे का?
नाही तो काटसावर आहे ते.
येईन तर हे लावलं इकून तर येताच नाही येत आता. हा इकून येताच नाही येत म्हटलं. रस्ता तुमच्या इथं म्हणजे ह्या शेताला कुकून आहे रस्ता.
तिथं गहू पेरताना वाटते.
हा बा हा पा पा का का कसा करत आहे.
हरण हरण.
काय मुलगा आहे ना. हे पा गाडी वाढलेली आहे यांची. आणि हरणं बघा, थांबा,
तिथून तिथपर्यंत आहे काय? काय हे शेत कोणाचं आहे? हा ए
हरणं बघा दिसते आहे हरणं. हां
हे कोणाचं आहे? हा
गाडी ट्रॅक्टर गाडी बघू शकता.
हा हे कोणाचं आहे शेत?
हा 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 आणि हा ट्रॅक्टर आलेला आहे बघा. आता हे करणार आहे तयार शेत. हा शेतातले कामं चालू झालेले आहे आता शेतकऱ्यांचे. हा आम्हाला तर आता रात्र होणार आहे असं वाटते घरी जायला. हा वा बदकं पहा किती मस्त दिसत आहे.
हाडा.
हा आबा हे बदकं कशासाठी येत असते शेतात? पा किडे खाण्यासाठी. पा बघू शकता तयार करत आहे तयार. आणि बदकं काय खात आहे बघा, बगडी. आणि इकडे पा किती कचरा आहे. आणि इथलं पा कसं झालेलं आहे. तर आमचं शेत बघून घ्या. आणि काय मस्तपैकी शेत आहे. आणि काळ्या फण काय काय लय असतात गिधाडा काळे. Bye friend.